इचलकरंजी महापालिकेच्या 65 जागांसाठी प्रथमच निवडणूक होतीये. त्यासाठी आज उमेदवारी अर्ज विक्री आणि दाखल करण्याच्या पहिल्याच दिवशी तब्बल 162 अर्जांची विक्री झाली. मात्र आज एकही अर्ज दाखल झाला नाही. अर्ज विक्री आणि दाखल करून घेण्यासाठी महापालिकेच्या शहरातील 4 विभागीय कार्यालयात सोय करण्यात आली आहे.
इचलकरंजी नगरपालिकेची शेवटची निवडणूक 26 नोव्हेंबर 2016 रोजी झाली होती. त्यावेळी नगराध्यक्ष पदासाठी 7 तर नगरसेवक पदाच्या 62 जागांसाठी 221 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. काँग्रेस, राष्ट्रवादी, शाहू आघाडी आणि भाजप ताराराणी आघाडी अशी लढत झाली होती. 29 जून 2022 रोजी नगरपालिकेची महापालिका झाली. मात्र गेली 4 वर्ष महापालिकेत प्रशासक राज होतं. आता इचलकरंजी महापालिकेसाठी पहिल्यांदाच होणाऱ्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालाय. त्यानुसार आजपासून उमेदवारी अर्जांची विक्री आणि अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. त्यासाठी शहरातील 4 विभागीय कार्यालयांमध्ये सोय करण्यात आली आहे. या विभागीय कार्यालयांमध्ये गर्दी होऊ नये म्हणून परिसरात बॅरिकेड्स लावले होते आणि पोलीस बंदोबस्तही तैनात केला होता. कार्यालयात उमेदवारी अर्जासाठी 100 रुपये आणि त्यासोबत निवडणूक माहिती पत्रकासाठी 100 रुपये भरून अर्ज विक्री केली जात होती. निवडणूक अर्जाबाबत काही शंका असल्यास त्याचं निरसन करण्यासाठी अधिकारी नियुक्त केले आहेत. आज पहिल्या दिवशी या चारही विभागीय कार्यालयातून एकूण 162 अर्जांची विक्री झाली. मात्र एकही अर्ज दाखल झाला नाही. राजकीय पक्ष आणि आघाड्यांच्या जागा वाटपाचा पेच सुटला नसल्यामुळं इच्छुकांचं जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याकडे लक्ष लागलंय. 30 डिसेंबरपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत असली तरी गुरुवारी ख्रिसमस, रविवारी साप्ताहिक सुट्टी आहे. त्यामुळे शेवटच्या 3-4 दिवसात मोठ्या संख्येनं उमेदवारी अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे.